नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AK CLASSES मध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये विचारलेले मराठी व्याकरणमधील क्रियाविशेषण अव्यय या विषयाचे M C Q प्रश्न बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आपला, मी कागद टरकावला व फेकून दिला ह्या वाक्यातील क्रियाविशेषण वापरा आणि व कमी करा. तर आपलं उत्तर काय होईल? टरकावून, पर्याय अ. पुढील प्रश्न, पुढील वाक्यातील अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार कोणता? घोडा ह्या प्राणी जलद पळतो. तर काय उत्तर होईल? तर होईल रीतिवाचक, पर्याय क. पुढील प्रश्न, हरिण खूप जलद धावते अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. तर अधोरेखित शब्दाचा काय कोणता प्रकार होईल या? तर या प्रकार होईल रीतिवाचक, पर्याय क. पुढील प्रश्न, ती मुलगी चांगली गाते या वाक्यातील क्रियाविशेषण क्रियाविशेषण ओळखा. तर काय होईल क्रियाविशेषण? तर चांगली, पर्याय क. पुढील प्रश्न, वाघ माझ्या समोरून गेला वाक्यातील शब्दाची जात ओळखा. तर कोणती जात होईल शब्दाची? क्रियाविशेषण अव्यय, पर्याय क. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय ओळखा. तर यामध्ये स्थलवाचक क्रियाविशेषण कोणता आहे? सर्वत्र, पर्याय ट. पुढील प्रश्न, वारंवार हे दृश्य पाहावे असे वाटते अधोरेखित शब्द कोणत्या क्रियाविशेषणाचे उदाहरण आहे? तर कोणत्या? आवृत्तीवाचक, पर्याय अ. पुढील प्रश्न, झटकन पटकन ही कोणत्या प्रकारची क्रियाविशेषण अव्यय आहेत? तर कोणत्या प्रकारची आहेत? अनुकरण दर्शक, पर्याय क. पुढील प्रश्न, सदा सर्वदा योग तुझा घडावा ह्या वाक्यातील कालवाचक क्रियाविशेषण ओळखा. तर यामधील कालवाचक क्रियाविशेषण कोणतं होणार? तर सदा सर्वदा, पर्याय क. पुढील प्रश्न, तिथे कर माझे जुळती अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? तर कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? हे स्थलवाचक क्रियाविशेषण, पर्याय अ. पुढील प्रश्न, बाण खालून वर गेला ह्या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. तर या वाक्यातील क्रियाविशेषण कोणतं होणार? तर वर, पर्याय ब. पुढील प्रश्न, पूर्वी आई नऊवारी लुगडे नेसे या वाक्यातील अधोरेखित शब्द आहे. तर कोणता आहे अधोरेखित शब्द? तर आहे कालवाचक क्रियाविशेषण, पर्याय अ. पुढील प्रश्न, ते गृहस्थ वाचना वाचताना नेहमी अडखळतात ह्या वाक्यातील ठळक शब्दाची जात ओळखा. तर कोणता शब्द होईल? क्रियाविशेषण, पर्याय ड. पुढील प्रश्न, वर, खाली, मागे, पुढे ही कोणत्या जातीचे शब्द आहे? तर हे कोणत्या जातीचे शब्द आहे? हे आहे क्रियाविशेषण जातीचे, पर्याय ड. वारा फार जोराने वाहत होतो होता अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर अधोरेखित शब्द आहे जोराने, तर कोणता होईल? तर उत्तर होईल क्रियाविशेषण अव्यय, पर्याय अ. पुढील प्रश्न, सभोवार गर्द गर्द हिरवी झाडी पसरली होती या वाक्यातील ठळक शब्द कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? तर कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? तर हे आहे स्थलवाचक, पर्याय ब. पुढील प्रश्न, खाताना सावकाश व चावून खावे व वाक्यातील सावकाश हे कोणते क्रियाविशेषण आहे? तर कोणते क्रियाविशेषण आहे? तर हे आहे रीतिवाचक, पर्याय क. पुढील प्रश्न, पुढील वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा. माणसाने सदा हसतमुख राहावे. तर काय क्रियाविशेषण अव्यय कोणतं होईल याच्यातील? तर होणार आहे सदा, पर्याय ब. पुढील प्रश्न, कांगारू अतिशय जलद धावतो ह्या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. तर यामधील क्रियाविशेषण कोणतं होणार? तर होणार आहे अतिशय जलद, पर्याय क. पुढील प्रश्न, खालील वाक्यातील अयोग्य वाक्य कोणते? तर या वाक्यामधील अयोग्य वाक्य कोणतं आहे? तर अयोग्य वाक्य आहे क्रियाविशेषण हे विकारी असते, पहिलंच, पर्याय अ. पुढील प्रश्न, खालील वाक्यातील गटात न बसणारे वाक्य ओळखा. तर ह्या गटामध्ये न बसणारे वाक्य कोणते? तर ते वाक्य आहे पतंग वर जात होता, पर्याय ब. पुढील प्रश्न, खालील वाक खालील कोणत्या वाक्यात क्रियाविशेषण अव्यय वापरले आहे? तर ह्या चार वाक्यांपैकी कोणत्या वाक्यात क्रियाविशेषण वापरलेले आहे? तर कोणत्याच्यात वापरलेले आहे? मागे या ठिकाणी दंगल झाली होती, पर्याय अ. पुढील प्रश्न, तो मुलगा उभ्याने पाणी गटागट पितो ह्या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार होईल या? तर रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय, पर्याय क. पुढील प्रश्न, क्षणोक्षणी, सालोसाल, फिरून, पुन्हा पुन्हा हे कोणत्या क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहे? तर कोणत्या याचे आहे? हे आहे आवृत्तीदर्शक, पर्याय क. पुढील प्रश्न, चमचम हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? तर कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? अनुकरण दर्शक, पर्याय ड. पुढील प्रश्न, खालीलपैकी वा कालवाचक क्रियाविशेषण ओळखा. तर यामधील कालवाचक क्रियाविशेषण कोणते आहे? तर ते आहे पूर्वी, पर्याय ब. पुढील प्रश्न, खालील शब्दातील क्रिया विशेष ओळखा. तर विशेष क्रिया कोणत्या शब्दातील आहे? तर ती आहे इथे, पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, परमेश्वर सर्वत्र असतो तर वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. तर क्रियाविशेषण कोणतं होईल? तर सर्वत्र, पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, तो काय माती लिहितो अधोरेखित क्रियाविशेषण क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. तर कोणतं क्रियाविशेषण होईल? तर स्थानिक क्रियाविशेषण होईल, पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, क्रियेविषयी अधिक माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणतात? तर काय म्हणतात? तर त्याला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात, पर्याय क. पुढील प्रश्न, तिने सारे धान्य निवडून ठेवले यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर कोणत्या प्रकारचा आहे? तर या आहे धातुसाधित क्रियाविशेषण अव्यय. तर उत्तर पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, वारंवार हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? विशेषण अव्यय आहे. तर कोणत्या प्रकारचे आहे? तर हे आहे आवृत्तीदर्शक, पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, क्रियेचे स्थळ, काळ, परिणाम आणि रीती या संबंधी अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? तर त्या शब्दाला काय म्हणतात? क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, इथे, आज, पुढे, मागे ही कोणत्या क्रियाविशेषणे अव्यय आहेत? तर कोणती क्रियाविशेषणे अव्यय आहेत? तर आहे सिद्ध, पर्याय क. पुढील प्रश्न, निसंशय ह्या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार होईल या? ह्या सामासिक. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, राम सावकाश धावतो ह्या वाक्यातील सावकाश हा शब्द कोणते क्रियाविशेषण आहे? तर कोणते क्रियाविशेषण आहेत? तर हे आहे रीतिवाचक. पर्याय ड. पुढील प्रश्न, अर्थात ह्या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार होईल या? नामसाधित. तर पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, असताना ह्या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार आहे या? तर ह्या आहे धातू साधित. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, खालील शब्दाचा प्रकार ओळखा. येरवाडी. तर कोणता प्रकार होईल या? तर ह्या प्रकार क्रियाविशेषण होईल. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, जेव्हा घाम गाळला जातो तेव्हा खायला भाकरी मिळते ह्या क्रियाविशेषण वाक्याचा उपप्रकार कोणता? तर उपप्रकार कोणता आहे? या कालदर्शक आहे मित्रांनो. तर पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, साखर देताना सुभाष हसला. तर या वाक्यातील देताना या शब्द कोणता आहे? तर कोणता आहे मित्रांनो या? तर या आहे क्रियाविशेषण अव्यय आहे. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तो तोंड उघडे उघडेल तर ना. तर अधोरेखित शब्दाची जात काय होईल? तर काय होईल हे? निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, तो गावोगाव भटकत फिरला या वाक्यातील अधोरेखित शब्दाची तील क्रियाविशेषण अव्यय कोणते? तर क्रियाविशेषण अव्यय कोणते आहे? तर ते आहे सामासिक क्रियाविशेषण अव्यय. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, तुला जसे वाटते तसे वाग या वाक्यातील तुला जसे वाटते हे क्रियाविशेषण वाक्य कोणत्या क्रिया क्रियाविशेषणाचे कार्य करते? तर कोणत्या क्रियाविशेषणाचे कार्य करते? हे रीतिवाचक क्रियाविशेषणाचे कार्य करते. तर पर्याय उत्तर आपलं बरोबर होईल. पुढील प्रश्न, धाटरट तर काय धाटरट धनंजय धावताना ध धपकन पडला या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. तर कोणतं होईल? धपकन. पर्याय क. पुढील प्रश्न, आणि लास्ट क्वेश्चन, गुरुजी किंचित हसले या वाक्यातील अधु अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार आहे मित्रांनो या? तर या आहे परिणामकारक क्रियाविशेषण. पर्याय उत्तर बरोबर होईल. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि अगोदरची व्हिडिओ बघितली नसेल तर मराठी व्याकरण या नावाने प्लेलिस्ट बनवलेली आहे. धन्यवाद.